काय होईल, काय करायचं हे जनतेने ठरवायचं आहे आणि सरकारने.
ये पासंग है.
हा, पासंग काढल्यानंतर ते मागे जातात.
किया हुआ है पूरा नीचे सील लगा. खराब हो गए नहीं, खराब.
खराब होते नहीं इलेक्ट्रॉनिक कांटे कभी, इसकी बैटरी जाती है उसकी वाली. इलेक्ट्रॉनिक कांटे कभी खराब नहीं होती, उसकी बैटरी खराब होती सिर्फ.
अरे कुछ नहीं है ना, वो वो पास.
आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. वर्धाच्या पुलगाव येथे शासकीय धान्य गोदामात आमदार राजेश बकाने यांची धाड टाकून धान्य दांडी मारण्याचा पर्दाफाश केलाय. ब्रेकिंग विदर्भवर आताची मोठी बातमी आपण पाहतोय. वर्धाच्या पुलगाव एफ सी I गोदामात धाड टाकली. प्रत्येक पोत्यात पाचशे ग्राम धान्याची दांडी मारण्यात असल्याचा तक्रारी होत्या. आमदार राजेश बकाने यांना केला धान्य चोरीचा पर्दाफाश. पुलगावच्या सरकारी राशन गोदामात धान्य कमी येत असल्याचा तक्रारीवरून थेट आमदारानं गोदामात पोहोचले आहे. एका पन्नास किलोच्या पोत्यात पाचशे ग्राम धान्य कमी येत असल्याची तक्रार असल्याची माहिती. गोदामात वार असलेल्या वजन मापात पाचशे ग्रामचे वजन काळ्या कपड्यात गुंडाळून टाकल्याचे उघड. थेट सरकारी गोदामात आमदार पोहोचल्याने पुलगावात खळबळ उडाली. आताची हे मोठी बातमी आपण पाहतोय. वर्धाच्या पुलगाव येथे आमदार राजेश बकाने यांनी थेट एफसीआयच्या सरकारी राशन गोदामावर कार्यकर्त्यांसह अचानक धाड मारली. ही धाड सरकारी धान्याच्या वजनात सातत्याने होणाऱ्या कपातीच्या तक्रारीवरून करण्यात आली. धाडीनंतर प्रत्येक पन्नास किलोच्या पोत्यात तब्बल पाचशे ग्राम धान्य कमी दिलं जात असल्याचे समोर आले. आमदार बकाने यांनी गोदामात जाऊन प्रत्यक्ष वजन करून पाहणी केली. यावेळी एका पोत्यात पाचशे ग्राम वजनाचा काळ्या रंगाच्या कपड्यात लपवलेला वजन दगड दंड सापडला, ज्याच्या मदतीने वजनात कपात केली जात असल्याचं उघड झालं. या थेट कारवाईमुळे या थेट कार्यवाहीमुळे पुलगावात खळबळ माजली असून सरकारी अन्न वितरण व्यवस्थेतील भ्रष्टाचाराचा पर्दाफाश झाला आहे. आमदार बकाने यांनी पुरवठा निरीक्षकावर तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे.
हे मला सांगतो ना, याची कंप्लेंट होती ना.
समीर. जी भाऊ, लावून राहिलो. कलेक्टर.
लावला लावला लावला.
तुम्हाला म्हटलं तर का साहेब माल कमी येते, तुम्ही उडाउडीचे उत्तर करता. मग ते जमा होते, हे होते, ते होते, एका ठिकाणी नाही नाही एका
अरे हा का सोपटेपणा करायची काही गरज नाही आहे ना इथे.
उन्हाळ्यात मॉइश्चर
अहो, सरकारी माल आहे ना तुमचं. काय होईल माहिती आहे का आता तुम्हाला?
सर, उन्हाळ्यात मॉइश्चर कमी आला होता त्यांना.
हो, पण हे पासंग बघा ना आता.
सर.
तुम्ही बाजूला व्हा तिथून, बघू का- काढा रेकॉर्डिंग. हॅलो.
कलेक्टर मॅडम नमस्कार. मी इथे पुलगावला जिथून धान्य वाटप होतं, स्वस्त धान्य दुकान, तर एफ सी आयच्या गोडाऊनमध्ये आलो. इथे काट्यामध्ये इतका फरक आहे की ते वजन लावून साधारण अर्धा किलोचं वजन आहे याला आणि त्याचा रेकॉर्डिंगसुद्धा केलेला आहे. इथला जो अ, कोणी अधिकारी असेल या ठिकाणी माल मोजून देणारा, हे सगळं घोळ चालू चालू आहे ते. पुलगाव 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 गोडाऊन मी आहे तिथेच आहे. तो काटा पण पकडला मी. कुठल्या नायब तहसीलदाराला वगैरे कोणाला तरी पाठवून आता स्पॉट पंचनामा करायला लावा आणि याला लगेच सस्पेंड सस्पेंड करण्याचा विषय करा. ठीक ठीक ठीक. डी एस ओला डी एस ओला जी फोन लावा एक पाच.
एक पासंग एक पासंग
खराब होते ही इलेक्ट्रॉनिक कांटे, कभी इसकी बैटरी जाती है उसकी वाली. इलेक्ट्रॉनिक कांटे कभी खराब नहीं होती, उसकी बैटरी खराब होती सिर्फ.
वो तो काटे अरे कुछ नहीं ना वो.